Hello friends, LeeChikaFunमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चालली आता गोकर्णाच्या ट्रिपला, गोकर्ण मुरुडेश्वरच्या ट्रिपला. तर मी तुम्हाला दाखवते तिकडे आम्ही काय काय मजा करतो आणि काय नाही ते. हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललोय आता होनावरला आणि आम्ही अशी ऑटोमध्ये बसलोय. ही आहे कविता, ही आहे संजना आणि ही आहे श्रावणी.
हाय.
आम्ही ऑटोमध्ये चौघी जणी बसून चाललोय, कोंबून बसून चाललोय.
कोंबून कोंबून.
आणि आता वाजलेत सकाळचे 7:15. आता आम्हाला आमच्या लोकेशन पासून 30 मिनिटावर दाखवत आहे. तर आता आम्ही तिथे पोचतो आणि तुम्हाला दाखवतो काय व्ह्यू आहे ते. या हायवेने आम्ही असं मस्त सकाळ सकाळ जातोय, खूप छान वाटतंय. ॲक्च्युली असं नारळाची झाडं वगैरे, खूप छान रस्ता वाटतोय. आणि त्याच्यात सकाळ सकाळ चाललोय तर आम्हाला असं ट्राफिक वगैरे पण नाही भेटत आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त गारवा आहे, गारवा. हा, आम्ही थोड्या वेळाने मुरुडेश्वर टेम्पलला पण जाणार आहे. तर हा त्याचा एंट्रन्स आहे, पण आधी आम्ही होनावरला चाललोय बोटिंग करायला. हे आहे ते शरावती रिव्हर आणि इथेच माझ्या मते ते बोटिंग वगैरे केलं जातं. तर मी तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता आम्ही पोचलोय होनावर बीचला. काय तुझी कसं वाटतंय तुला?
अमेझिंग. हे तर आता पुढे गेल्यावर कळेल की कसं आहे तिथे.
संजना, तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते आणि मी खूप एक्सायटेड आहे. ते मस्त मस्त बोट त्यांनी डेकोरेट केली आहे आणि खूप एक्सायटेड आहे छान फोटोज काढायला.
श्रावणी, तुझं म्हणणं काय?
The excitement on another level. We are here finally, guys.
आता मी तुम्हाला व्ह्यू दाखवते, थांबा. अशा बोटी आहे तिथे, अशा बोटीतून जायचंय. खूप छान वाटतंय. 1 तास आम्ही या बोटमध्ये फिरणार आहे. तुम्हाला भेटते मग मी थोड्या वेळात. आता आम्ही बोटिंग स्टार्ट केलंय. हिची तर एक्साइटमेंट नेक्स्ट लेवल आहे. कविता, इथे बघ.
Bye.
तर आम्ही आता ह्या बोटमधून एक तास फिरणार आहे. काहीतरी ते स्पॉट्स आहेत ते पण बघणार आहे.
Who wants to sit there?
आणि आम्ही मी तुम्हाला दाखवीनच कोणते कोणते स्पॉट आहेत आणि कसं वाटतंय. तुम्ही तोपर्यंत बघा नजारा. तर फायनली आमची बोट निघाली आहे आणि आम्ही चाललोय बोटिंग करायला. माझा तर हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. खूप छान वाटतंय हे सगळं मागचा नजारा बघण्यासाठी. कसं वाटतंय?
Yes! Wonder!
तर आम्ही आता पाण्याच्या मध्ये आहोत आणि इथे त्यांनी थांबवली आहे थोडा वेळ बोट आम्हाला फोटोज काढण्यासाठी आणि आम्ही मस्त फोटोज क्लिक करतोय. तुम्हाला दाखवतो नंतरला. इथेच आम्ही मध्येच असे थांबलो आहोत आणि इथे फोटोशूट चाललंय. इथे आम्ही फोटोशूट करून आता निघालोय दुसरा पॉइंट बघायला. कोणता पॉइंट बघायला चाललोय आता आपण?
Lotus point.
अच्छा, ही बघा मस्त वरती बसली, एन्जॉय करते. हिला तर फोटोचीच पडली, हिला फोटो शिवाय काही दुसरं नकोच असतं. हे लोटस पॉइंट, इथे लोटस येतात. हा लोटस पॉइंट आहे. इथे मागच्या बॅकग्राऊंडला खूप छान फोटोज येत आहेत. तर आम्ही इथे वेट करतोय, फोटोज काढतोय. तर फ्रेंड्स, आम्ही आता आमचे पॉइंट्स कव्हर करून चाललोय आणि मी सगळ्यांच्या रिॲक्शन तुम्हाला सांगते.
कविता
कविता, तुला कसं वाटलं?
एकदम अप्रतिम. आम्ही कालपासून जी आमची उदासी झालेली ना आमच्या ट्रेनमुळे, ती खरंच इथे पूर्ण भरपाई आमची झालेली आहे आणि खरंच सुंदर प्लेस आहे.
पैसा वसूल?
सो मी म्हणेन जे पण ह्या ट्रिपला येतात गोकर्णाला त्यांनी खरंच होनावर आणि इथे बोटिंग नक्कीच केलं पाहिजे. So enjoy.
तुला कसं वाटलं मग संजना?
मला इथे येऊन खूप छान वाटतंय आणि हा व्ह्यू खरंच खूप
सॅटिस्फाईंग आहे, एकदम मस्त आणि खूप प्रसन्न वाटते. आणि आम्ही हे मॉर्निंगला करतोय, अर्ली मॉर्निंग मध्ये करतो आहोत, त्यामुळे इतकी रश पण नाही आहे आणि ऍक्च्युअल मध्ये आम्हाला हा एन्जॉय करायला मिळाला आहे व्ह्यू. कसा वाला पकड, रोज पकड, कमर पकड. अरे काय छोटी आहे, पकड या हातात.
तुम्ही व्ह्यू बघूच शकता, किती एक नंबर व्ह्यू आहे.
तुला काय
आणि अशा व्ह्यू मध्ये मजा करायला तुम्हाला पण आवडेलच असं मला वाटतंय. ही अशी साईडला नारळाची झाडं आहेत.
आम्ही शपथ घेतो की आमचा नेक्स्ट प्लॅन सुद्धा असा सक्सेसफुल होईल.
आम्ही शपथ घेतो, जो कोणी नेक्स्ट प्लॅनला कॅन्सल होईल तो स्पॉन्सर करेल.
तर फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय Murudeshwar टेम्पलला.
We can do this and we can do that, we can do both.
आमचे सगळ्यांचे कपडे पण बदलले.
कसं झालं ऍडजस्ट?
ही बघा श्रावणीचे कपडे बघा, संजनाचे कपडे बघा, कविता जरा श्रावणीच्या मागे
सकाळी एकदम आपण
आम्ही कपड्यासोबत आता सीट्स पण चेंज केले.
लपली आहे. हो, आमचं लोकेशन बसण्याचं ती जागा पण चेंज झाली आहे. आणि आता आम्ही तुम्हाला भेटतो मुरुडेश्वर टेम्पलला. आज संडे आहे आणि 3 दिवसाची सुट्टी आहे ना, त्यामुळे खूप गर्दी आहे. तर हे तुम्हाला समोर दिसतंय ना, ते मुरुडेश्वर टेम्पल आहे. तर हे एंट्रन्स आहे मुरुडेश्वर टेम्पलचं. आम्ही आता चाललोय कर्नाटकच्या एसटीनी, ते पण कुमट्याला चाललो.
आणि ही गाडीमध्ये आम्ही इंडियन आयडल्सचे ऑडिशन सुद्धा देत आहोत.
तुझ्यावर नाही.
गरम चाय की प्याली.
आणि आता तर आम्ही चेंज केले. काय चेंज केलंय? मोड ऑफ ट्रान्सपोर्ट पण चेंज केले. मग अशी सीट चेंज केली होती आणि आता मोड ऑफ ट्रान्सपोर्ट.
आणि आम्ही बसलो आहोत मेन्शन कर्नाटकाच्या येष्टीमध्ये.
येस.
कर्नाटकाची येष्टी मध्ये आम्ही बसले आहोत आणि आमच्या चौघांचे तिकीट्सचे झाले आहे 294, कारण 292, कारण आमच्यापैकी एकाने डेअरिंग करून विचारलं वुमेनसाठी फ्री आहे का, तर रिप्लाय आला फक्त ते कर्नाटकाचा आधार कार्ड त्यांच्याकडे असेल त्यांनाच.
92.
सो मेक अ नोट की हा ही नोट आहे तुमच्यासाठी.
आमचा आधार कार्ड इन मेकिंग आहे.
जर तुम्ही कर्नाटकातून आधार कार्ड होल्ड करत असाल तर तुम्हाला डेफिनेटली फ्री आहे.
धन्यवाद.
Thank you.
आम्ही आता चाललोय आमच्या गोकर्णवाल्या स्टेच्या हॉटेलमध्ये.
गावाला
आणि तिकडचे लेन्स बघण्यासारखे आहेत. आम्ही स्वतःच असे शॉक आहोत की आमची रिक्षा इकडनं पास होईल की नाही.
जाता का इधर से ऑटो?
आणि इन्क्रेडिबल.
सॉरी, तुम्हाला काळोखात दिसत असेल तर आता दिसू. हा बोल. अरे, एकाच ब्लॉग मध्ये किती वेळा हाय करशील रे?
यार, थोडंसं स्टार्ट मिळतं ना.
कशी हाय ना ही
छोटे छोटेसे लेन्स आहेत आणि लेन्स, लेन ग लेन लेन लेन.
लेन्स. अच्छा, लेन लेन, रस्ता रस्ता रस्ता.
आणि आम्हाला काय बोलतात, वर्ड पण आठवत नाहीये, जरा आग लागो.
आग लावते सगळ्याला.
आम्हाला वाटत नाहीये की इकडनं आमची रिक्षा पास होईल की नाही, बट झाली.
ए, तू दिसत नाही ग. झाली.
इनक्रेडिबल.
पप्पू पास हो गया, रिक्षा पास हो गई.
हा, एकदम असे छोटे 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 छोटे, ह्याच्यापेक्षा छोटे. सॉरी,
नंतर तुम्हाला दाखवतो रस्ता. आता आम्ही जरा फ्रेश व्हायला पहिला रूम वर जातो.
Because आम्हाला सनसेट मिस नाही करायचंय, तो सुद्धा गोकर्णाचा, ज्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
एवढी तडकाफडकी का बोलतेस रे? एवढा उत्साह आलाय. चाललोय आता ओम कुंडले बीचवर, कुडले बीच.
कुठली
आणि ह्या म्हशी आहेत ना, त्यांना आम्ही घाबरतोय.
म्हशी म्हणजे आम्ही त्याच्या
अरे ह्या मागच्या रे. आमच्या होम म्हणजे जिथे आम्ही राहतोय हॉटेल, तिथून 2 मिनिटावर आहे.
भेंडी ही बघ.
ह्या दोघी चालल्यात ना, संजना आणि श्रावणी, दोघींनी पाठी बघा रे जरा. ह्या ना दोघी एक नंबरच्या घाबऱ्या आहेत. आता वाजले किती, 6, 6:15 आणि ह्या दोघी आत्तापासूनच बोलतायत की लवकर घरी जाऊया लवकर. आमच्या हॉटेलपासून वॉकिंग 5 मिनिटावरच आहे आणि आता आम्ही पोचतोय. आम्हाला आवाज येतोय, खूप लोक आहेत तिकडे. आता आम्ही पोचतोय बीचवर. आम्ही पोचलोय आता बीचवर. आता आम्ही आलो ना बीचवर, तर ह्या दोघींचं चालू झालंय फोटोशूट. इथे इथे वा.
त्यांच्या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, ही जी संजना आहे ना, संजना, तुझ्या चॅनलचं नाव सांगशील का?
थोडी वॉक कर, मग नंतर मग एडिट करेल बघ. संजना आयरे, संजना आयरे.
इथे बघ,
परत वॉक करून बाहेर ये, परत वॉक करून बाहेर ये.
हिच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. किती मस्त लाटा येत आहेत, खूप छान वाटतंय.
हा चल, झाला एक व्हिडिओ झाला. फोटो फोटो काढला, फोटो दोन काढला.
आता
तिचे सिनेमॅटो हिचे नखरे खूप आहेत रे. आणि सनसेट आहे त्याची भीती.
अरे नंतर काळोख होण्याच्या अगोदर
ॲक्च्युली आम्हाला झालाय लेट बीचवर यायला, त्यामुळे आम्ही फोटोज काढतो, मग तुम्हाला भेटतो.
कोणाला आपल्या चौघांचा
नाच नाच. हे बघा बीचवरती डान्स.
क्या है तू कहे तो
ह्या अशा नमुन्या माझ्याच मैत्रिणी आहेत फक्त. बस बस. आता भूक लागली, आम्ही मॅगी ऑर्डर केली. हिला भूक लागली आहे.
तीन खाणं.
दोन घाबऱ्या चालल्यात पुढे आमच्या. आम्ही जाऊ का मागून? संजना ते बघाय. आम्ही ऑर्डर केलं बटर चिकन, प्रॉन्स ग्रेव्ही आणि बटर रोटी आणि हे सुरमई. आम्ही आता निघालोय आमच्या हॉटेलमधून. आम्ही आता चाललोय गोकर्ण बीचला आणि तिथून आमची ट्रेन आहे. हे आमचं थोडंसं हललं शेड्यूल. मी तुम्हाला सांगते आमच्यासोबत काय काय घडलंय ते. मग संजना, तुझं म्हणणं काय?
जे ही सांगेल ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुमची ट्रिप स्पॉईल किंवा एकदम स्मूथ होईल तुमची ट्रिप. So listen carefully.
ऑटोमध्ये आहे म्हणून थोडं कॅमेरा खूप हलतोय, समजून घ्या. कविता, तुझं म्हणणं काय?
Hey guys, we are all excited and we are heading towards Gokarna Beach. No worries, this is our last day here. आणि आमचं थोडं आयटिनरी सेट झाल्याप्रमाणे आमच्या डिलेमुळे खूपच गोंधळ झाला होता. But I am sure next trip will be awesome. एकदम प्लॅन करून येऊ. So see you there.
तर चला भेटूया गोकर्ण बीचला. आम्ही आता पोचलोय गोकर्ण बीचवर.
Checkout तो किया, तो हम अभी गोकर्ण बीच आ गए हैं और फिर मतलब प्लान है आगे तो चेकआउट.
इथे तुम्ही पब्लिक बघू शकता.
पुढे आसमां में ख्वाबों के परिंदे,
दिसतच नाही.
पुढचं मला नाही.
आता आम्ही आहोत गोकर्ण स्टेशनला आणि आता आम्ही इथून ट्रेन पकडतोय मडगावला जाण्यासाठी आणि मग मडगाववरून आम्ही जाणार बांदा आणि बांद्यावरून आम्ही जाणार मुंबईला. आम्ही स्ट्रगलच करतोय ह्या पिकनिकला आल्यापासून, ते पण एक ट्रेन आमची लेट झाली म्हणून. आता आम्ही गोकर्ण स्टेशनवरून ट्रेन पकडतोय मडगावला जाण्यासाठी आणि मडगाववरून आम्ही जाणार बांदा, बांद्यावरून आम्ही जाणार मुंबई. अशी आमची आजची ट्रिप आहे आणि आम्ही मुंबईला पोहोचणार उद्या सकाळी. इथे बघा, ट्रेन येणार आणि ह्यांची भंकस चालू आहे. आणि ही तर बघा तेव्हा फोनवर, ही बघा, हे बघा, हे बघा, येडे चाले करते बघा संजना आयरे ब्लॉग्स. बघा, बघितलं का सगळ्यांचे येडे चाले दिसले. माझी ट्रेन बोगद्यामध्ये आणि हे बघा काय चाललंय यांची मजा.
लहान मुलं पिकनिकला आले का? सगळे लहान मुलं पिकनिक.
आता आम्ही निघालोय पणजीवरून, आम्ही बस पकडली आहे. आम्ही AC बसने चाललोय स्लीपरच्या. मी तुम्हाला बस दाखवते. हाय कविता, कसं वाटतंय?
ऑटोमॅटिक.
डबल डेकर मध्ये बसलोय
छान वाटतंय. मी फर्स्ट टाइम आले अशा बसमुळे.
Thank you बोला मला.
आम्ही, डबल डेकर मध्ये बसलोय.
मला thank you बोला, समजलंस?
घरी जा.
का पण
बोल बोल बोल.
श्रावणीने आम्हाला स्पॉन्सर नाही केले, सो thank you नाही.
me तुम्हाला हे केलंय, सजेस्ट केलंय, समजलंस?
हे केलंय, हे केलंय, हे केलंय, हे केलंय.
कोणी नाही केलं असतं तुम्हाला सजेस्ट. बोलले असते दे धक्का असं करून जा.
What is this? हे केलंय.
स्पॉन्सर वाली बस व्हिडिओ कुठे आहे?
आम्ही आता चाललो AC बसने मुंबईला. 5:30 वरून, 5:30 वाजता आम्ही मडगाव डेपोतून बस पकडली.
पिंकी ब्लॉग बनवते आम्ही.
लक्झरी बस आहे आणि भेटतो मग तुम्हाला नंतर.
ब्लॉग बनवते.
जुगारी बघा, जुगारी. आता बसले नाहीत आणि लगेच चालू झाले. आम्ही आता गाडीत बसलो नाही तर आमचे पत्ते चालू झाले. ही बघा असल जुगारी.
श्रावणी हाय.
ही बघा, ही बघा, ही तर चॅटिंग मध्ये ऑलवेज बिझी.
नेरोफ्लेक्स.
या दोघींमध्ये गुलाम चोर कोण होते बघूया. गुलाम चोर ही बघा, ही झाली आमची गुलाम चोर.
संजना झाली आहे. कविता गुलाब चोर, गुलाब चोर, गुलाब चोर, कविता.
गुलाब चोर, गुलाब चोर, गुलाब चोर, गुलाब चोर, गुलाब चोर, गुलाब चोर, गुलाब चोर.
काय एका चोर, एका चोर, एका चोर.
दुसऱ्यांदा झाली आमची गुलाम चोर. ही बघा कशी वाकून बघते आमच्याकडे, आमच्या रूम मध्ये. ही बघा अंगात आली.
Say cheese.
All the way from balcony.
तिला असं वाटते की ती बाल्कनी आणि
पिंकीच्या मिनी ब्लॉग मध्ये जर मला घेणार असेल तर मी बोलेन.
आमच्या रूम मध्ये वाकून बघते. तर फ्रेंड, तुम्ही बघितलाच असेल आमचा मुर्डेश्वर गोकर्णाचा ब्लॉग. ॲक्च्युली मी घरी आल्यानंतर म्हणजे मुंबईला आल्यानंतर काहीच शूट केलं नाही, कारण का आमची बस खूपच लेट आली, म्हणजे 10:30ला वगैरे आली असेल ती. मग तेव्हा काही शूट करता नाही आलं. आणि जाताना आमच्यासोबत असं घडलं की म्हणजे आमची LTTवरून ट्रेन होती रात्री 10ची, ती सकाळी पोचणार होती 11 वाजता, पण ती स्पेशल ट्रेन होती. तर तुम्हाला माहितीच असेल की स्पेशल ट्रेनला केवढं ते लोकं डिले करतात, प्रत्येक स्टेशनला 1-1 तास 2-2 तास वगैरे थांबवतात. तसंच आमच्यासोबतही घडलं. ती 12ला न पोचता ती ट्रेन मुर्डेश्वर स्टेशनला संध्याकाळी 7:30 वाजता पोचली. त्यामुळे आमचा तो एक दिवस तर असाच वेस्ट गेला, म्हणजे आम्ही काही त्या दिवशी फिरूच नाही शकलो. आणि आम्ही जसं प्लॅन केलेलं तसं काहीच आम्हाला करता नाही आलं ते एक ट्रेन लेटच्यामुळे. मग आमच्याकडे होता एकच दिवस. मग एका दिवसात आम्हाला जेवढं फिरता आलं तेवढं आम्ही फिरलो. ॲक्च्युली गोकर्णमध्ये ना खूप सारे प्लेसेस आहेत फिरायला. ओम बीच आहे, पॅराडाईज बीच आहे, ते खरंच खूप बघण्यासारखे आहेत. आणि याना केव्स. आम्हाला हे सगळे पॉईंट करायचे होते. म्हणजे आम्ही तसं आमचं शेड्यूल बनवूनच गेलो होतो, पण जो ट्रेनने डिले केला ना त्यामुळे आम्हाला हे काहीच बघता नाही आलं. म्हणजे ओम बीच नाही केला आम्ही, परत पॅराडाईज बीच नाही केला, परत याना केव्स, हे सगळं आमच्याकडनं मिस झालं आहे. जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही स्पेशल ट्रेनची अजिबात तिकीट काढू नका. ज्या डेली ट्रेन असतात त्यानेच तुम्ही ट्रॅव्हल करा, असं मी एक सजेशन देईन तुम्हाला, नाहीतर तुमची पिकनिकची पूर्ण वाट लागेल. आणि ही ट्रिप तुम्ही स्वतःही प्लॅन करू शकता, म्हणजे कोणत्याही ट्रिप प्लॅनरकडे वगैरे न जाता तुम्ही स्वतः प्लॅन करा, तुम्ही त्याच्यातून खूप सारे मनी सेव्ह करू शकतात. म्हणजे बजेट फ्रेंडली ट्रिप आहे ही. आणि जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला त्याच्यावर रिप्लाय करेन. जर तुम्हाला ते आम्ही जिथे बोटिंग केलं होनावरला तिथे बोटिंग करायचं असेल तर त्यांचासुद्धा माझ्याकडे नंबर आहे. आणि म्हणजे आम्ही तिथे असं सहज रेट विचारले होते की किती रुपये आहे, तर त्यांनी आम्हाला खूप जास्त सांगितले. आणि गर्दीचा सीझन होता तर त्यांनी जवळजवळ आमच्या चौघींचे किती 2,500 ते 3,000 रुपये सांगितले होते. पण आम्ही एकाला फोन करून गेलो होतो तर त्याने आम्हाला चक्क ते 1,000 रुपयामध्ये प्रोव्हाइड केलं होतं. आणि गर्दीच्या टाईमला तर हे सगळं असंच घडत असतं की म्हणजे थोडेसे हाय रेट सांगणं. जर तुम्ही जाणार असेल, तुम्हाला कोणाला नंबर हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की रिप्लाय करते. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.